शुभ सकाळ सर्वांना, कशा आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर बरे आहात ना? मी पण बरी आहे. झाला का सर्वांचा चाय नाश्ता? तर माझा तर चाय नाश्ता सर्वच झाला चाय पोळीचा. तर इथे बघू शकता स्वयंपाक पण झालेला आहे. तिथे पोळ्या ठेवलेल्या आहेत आणि पसारा बघू शकता किती पसारा आहे. थांबा तुम्हाला बॅक कॅमेऱ्यातून दाखवते कसा पसारा आहे. तर आता पूर्ण हे सर्व मला आवरायचे आहे. तर बघू शकता किती पसारा आहे. तर गॅस ओटा तर पुसलीच होती, आणखी अजून पुसायचंच आहे. तर पाळणा टाकलेली होती रामसाठी, सकाळी सुटला होता तर तो काही झोपला नाही. मग दुसऱ्यांदा तर ते दिवाणावर पसारा पाहून घ्या, ते पण उचलायचं आहे. तिथं कपडे सर्व असं पसाराच पसारा आहे. आणि इथून पण व्यवस्थित लावायचं आहे मला हे सर्व. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल चॅनलवरती नक्की सबस्क्राईब करा. आणि राम आणि गुड्डन दोघे भाऊ मस्त खेळून राहिले आहेत, भांडे खेळून राहिले. राम बघू शकता गाडी स्वयंपाक करते, कर स्वयंपाक.
पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. तर आता मी केली आहे कामाला सुरुवात. तर स्वयंपाक तर झालेलाच आहे, तुम्हाला तर सांगितलीच आहे स्वयंपाक माझा झालेला आहे. शेंगाची भाजी एक बनवलेली आहे, चवळी शेंगा. आणि आर्याच्या पप्पाला टिफिन वगैरे सर्व करून दिले आणि ते पण गेले आहेत कामावरती. तर आणि दोघं भाऊ बहीण मस्त बाहेर ओट्यावरती खेळून राहिलेले आहेत. तर हे आता मी दिवाणाजवळ आलेली आहे आणि पूर्ण व्यवस्थित हे सर्व बेडशीट आहे, चादरा घेऊन सर्व हे घड्या करून घेते आणि खुर्चीवरती ठेवत आहे. आणि जे ओलं होते म्हणजे रामचे वाकडा लहानवाल्या ते वाळून टाकलेली आहे मी बाहेर. आणि व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असं चॅनलवरती ते चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हे बेडशीट नवीन घेतलेली आहे म्हणजे याच्यासाठी गादीसाठी खोर म्हणून, तर ते शिवाचे खोर तर ते ठेवले, त्याला धुण्यासाठीच काढलेली होती, कारण की ऊन पण जास्त काही निघली नाही तर त्याला काही धुतली नाही. आणि कपडे पण आज जास्तच आहेत आरोहीचे पप्पाचे आणि रामचे आणि आरोहीचे तिघाचे तर जास्तच कपडे राहते. आरोहीचे पप्पा जास्त तेवढे राहत नाही, पण दोघं जणांचे जास्त राहते, आरोहीचे आणि रामचे. तर दोघं भाऊ बहिणीचे कपडे पण काढले धुण्यासाठी आणि थोडीफार ऊन निघलेली आहे आणि थोडं हलकी आभाळ पण आहे, तर तरी पण धुवून घेते मी कपडे.
तर इकडे बघू शकता सर्व इथे आवरून झालेलं आहे. बेडशीट, चादरा आणि वाकरा सर्व घड्या करून झालेले आहेत. तर आता इकडे आले डब्याकडे, तर डबे सर्व खाली काढून घेते आणि पूर्णच काढून घेते डबे. तर कसं आठवड्यातून एक दोनदा पुसतच राहावं लागते, नाहीतर कसं लवकरच डब्याला धूळ बसते. तर आता मी पूर्ण ह्याचे रॅकवरती सामान काढून घेते, भाजीपाल्याचे टोपले वगैरे सर्वच. आणि जे वरचा खाना आहे सर्वात वरचा ते काही काढणार नाही आहे, तिथे काही डबे ठेवले नाही आहेत, तर तिथे काही धूळ काही बसणार नाही. तर हे 3-4 खाणे आहे, त्याला पुसून घेते आणि डब्याला पण पुसून घेते आणि झाडून घेते. इथून धूळ वगैरे बसते तर का पुसावंच लागते.
आरोहीच्या पप्पांनी बरं झालं की पाऊस येण्याच्या अगोदर म्हणजे कापड लावला, तर इथं मेन कापड स्लॅबवरती का सायंकाळलाच लावलेला होता त्यांनी. जेव्हा कंपनीतून आले आणि त्यांना खूप आवड दिसलं सायंकाळला, तर पावसाच्या भीतीने त्यांनी लवकरच कापड लावून घेतला. आणि खरंच झालं त्यांचं, सकाळला ना खूपच असं पाऊस आला, खूपच पाऊस आला ना, रात्रीलाच पाऊस आला. तर आम्हाला माहीत रात्री पण नाही झाला, अर्ध्या रात्रीला पाऊस आला होता. तर मग आम्ही जेव्हा सकाळी उठलो तर पूर्ण असा पूर्ण चिखलच चिखल बाहेर. तेव्हा आम्हाला माहीत झालं की रात्री पाऊस आला म्हणून, नाहीतर आम्हाला माहीत पण नाही. आणि फॅनच्या आवाजाने काही आवाजच नाही येत बाहेरचा, जर कोणी आवाजही मारला तरी आवाज नाही, तर पावसाचा थोडी ना आवाज येणार आहे. तर बरं झाला लावून झाला तर त्या कापड, कारण की पावसाळ्यात खूपच आम्हाला त्रास होते, कारण की खूपच घर गरते हम. जिथे मी उभी आहे तिथंच फक्त तेवढीच जागा गरत नाही, नाही तर पूर्ण जागा गरते. आणि गेल्या वर्षीपासून आरूच्या पप्पांनीच कापड लावला आणि यांनी काकूंनी कापड घेऊन दिलेला होता, तर मग यांनीच लावून घेतला आरूच्या पप्पांनी गेल्या वर्षी. आणि मग काढून ठेवलेला होता, उन्हाळा आला होता तर. मग आता पावसाळा सुरू झाला तर मग कसा पाऊस येत राहिला तर मग कधी मग येतच राहते असं राहते, तर मग काही तेव्हा कापड लावायला काही जमत नाही आणि थोडी जागा सोकलीच पाहिजे स्लाब, तेव्हाच लावायला जमते कापड. मग त्यांनी लावून घेतलं लगेच, बरं झालं त्यांनी लावून घेतलं तर, नाहीतर आम्हाला खूपच त्रास झाला असता. आणि जिथे मी दिवाण ठेवले आहे तिथे पण गरते. तर आम्ही 5-6 वर्ष कसं काढलो आमचं आम्हाला माहीत आहे. तर आता पूर्ण मी कपडे बाहेर नेऊन ठेवलेले आहे, म्हणजे आरूचे फ्रॉक जे ठेवलेले होते तेही धुण्यासाठी नेऊन ठेवलेले आहे. मग राहिल्या राहूनच जाते तो फ्रॉक धुण्यासाठी. तर मग ते फूल निघला होता तिच्या फ्रॉकचा, तर शिवून दिलेली तिच्या फ्रॉकचं फूल आणि धुवून घेते म्हणले तिच्या फ्रॉक. आणि आरोही सांगत आली की राम माती खाऊन राहिलेला आहे, तर मग त्याला बघण्यासाठी बाहेर गेलेली होती.
आणि पूर्ण भातभाजीचे गंज पूर्ण काढलेली आहे वाटीमध्ये, कटोऱ्यामध्ये आणि भांडे घासायला बाहेर नेऊन ठेवलेली आहे. तर इथे सकाळला मी भांडे घासून ठेवलेली होती, आता तर रात्रीला भांडे घासतच नाही. तर कसा लवकर असं असं पाऊस येते की कसं जेवण पण उशिरा होते आता. तर आम्ही रात्री मी आता भांडे घासतच नाही, फक्त थंडीमध्येच आता रात्रीच भांडे घासते. तर मी सकाळी भांडे घासते. तर रॅकमध्ये आता लावून घेते पूर्ण भांडे. पूर्णच कसं आम्ही 4 सदस्य, पण भांडे जास्तच निघते, 2-3 टाईम ते घासतच राहावं लागते भांडे. आणि दुपारला जास्तच राहते भांडे. कसं लहान मुलाचं पाणी पिलं का ठेवलं ग्लास घासायला असंच असते. तर इथे माझे रॅकमध्ये भांडे लावून पण झालेले आहेत. आणि आता मी सर्व आता डबे तर पुसून झालेलेच होते. तर मग आता तिखट मिठाचे हळदीचे डबे होते, तर त्याला पण थोडीफार धूळ होती, तर त्याला त्याच पालवाने आता मी पुसून घेत आहे डबे. आणि तिकडे आरोहीकडे पण लक्ष करते आणि रामकडे पण. रामला तर बघतच काम करावं लागते, कारण की तो कसं माती गोटे काही पण खायला पाहते. आणि कसं पावसाळा निघला आला की किडे माकोडे काही पण निघत राहतात मातीतून, अळ्या. तर मग कसं तो अळी मारण्यासाठी ना गोटा पकडते आणि मारते अळीला. मग अशी पण मारला होता नेने, म्हणून त्याला बघतच काम करावं लागते. तर आता इथे पाटी काढलेली आहे जिथे आम्ही तिखट मिठाचे डबे ठेवतो, याला पण पुसून घेतले आणि झाडून घेतलेली आहे फळ्याच्या साह्याने. आणि जे गॅसजवळचं सर्व आहे सिलेंडर घेऊन तिथून पण झाडून घेतली फळ्याने. आणि तिथून पण एका साईडने कोपऱ्याने पूर्ण आता उचलून सर्व सामान झाडून घेत आहे मी. तर या रूममध्ये कसं उन्हाळा हिवाळा या म्हणजे ऋतूमध्ये राहायला त्रास जात नाही, पण पावसाळा आला की कसं या फरशीला किती पण चांगलं पुसा चिकट चिकटच राहते. तर पावसाळ्यातच खूप त्रास होते या रूममध्ये राहायला, नाहीतर मला काही या रूममध्ये राहायला काही त्रास येत नाही. पावसाळ्यातच थोडा असते मुश्किल राहणं, नाहीतर उन्हाळा पावसाळा म्हणजे उन्हाळा आणि हिवाळा माझ्यासाठी चांगलं असते या रूममध्ये. आणि पावसाळा आला की कसं चिकट चिकट, आणि पावसाळा तर पाऊस जास्त असल्यामुळे पूर्ण झडप पाण्याची इकडे घरामध्ये येते, तेव्हाच थोडा त्रास होते. आणि लहान मुलांचं कसं एका रूममध्ये राहणे थोडं तेवढं हे होत नाही, त्यांना कसं खुलं असं चांगलं जागा पाहिजे, मोठी जागा अशी खेळण्यासाठी. तर एका रूममध्ये नाही त्यांना खेळता पण नाही येत, तरी पण खेळतात माझे मुलं. तर अगोदर राम तर लहान होता, आता आरोही तर खेळलीच म्हणा, एकटी होती. तर आता दोघं भाऊ बहिणासाठी हे रूम लहानच आहे, पण असो कधी कधी दिवस पण काढावा लागते आपल्याला. चांगले दिवस बघण्यासाठी थोडे वाईट दिवस काढावेच लागते, पण आमच्याच ते वाईट पण दिवस नाही, चांगलेच आहेत. तर आता इकडे राम आलेला आहे, बाहेर खेळत होता, तर मग त्याला आतमध्ये आणलेली आहे. तर मला झाडाचं होतं तर त्याला आतमध्ये आणली. तर आता इथून पण पूर्ण स्वच्छ मी झाडून घेते.
तर इथे बघू शकता राम झोपलेलाच आहे. तर तो खूप रडत होता झोपण्यासाठी. तर कसा सकाळला सुटला होता तर झोप लागत असेल त्याला, तर रडत होता. तर माझे कपडे घेऊन धुवून झालेले आहेत. माझ्या आंघोळीच्या अगोदर यांच्या सर्वांचे कपडे धुवून घेतली, आरोहीची आणि रामचे आणि रामच्या पप्पाचे. फक्त माझे कपडे राहिले आहेत धुण्यासाठी. तर माझी आंघोळ व्हायची आहे, तर आंघोळ करीन तेव्हाच माझे नंतर कपडे धुईन. आता मी पूर्ण फरशी पुसून घेते.
हो, तर हाय बघू शकता माझे पूर्ण कामं झालेले, फरशी वगैरे सर्व पुसून. राम झोपलेला आहे, त्याची आंघोळच व्हायची आहे. गुड्डनची आंघोळ झालेली आहे, त्याला आता जेवण करून घेते. पूजा वगैरे सर्व झालेली बघू शकता, अगरबत्ती लावलेली आहे. तर आता जेवण करून घेते. चवळीची शेंगाची भाजी, रात्री चवळीची भाजी केली होती आणि वरण. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप खूप सारे कपडे धुतले आहेत, जास्तच कपडे आहेत. आभाळ पण खूप आलेलं आहे. पडशील ना गुड्डन वाढाय. यायचे जास्त कपडे राहते, त्या दोघा बहीण भावाचे जास्त कपडे राहते आणि आरोहीच्या पप्पाचे जास्त कपडे होते आज, 4-5 होते. शर्ट टी शर्ट अजून ते पण धुवून घेतले. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय. बाय का त्या गुड्डनला स्वतःच तयारी केली, मोठी टिकली लावली.
टिकली लावली, काजल लावली.
तर नक्की सांगा कमेंटमध्ये. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.